नमस्कार, माझं नाव दीपक भोसले, मळणगाव. <clears throat> मी फ्लॉवरिंग स्टेजपासून फ्लॉवरिंग स्टेजच्या दोन स्प्रेला, एका स्प्रेला थंडर अल्गास वापरलेला आहे, दुसऱ्या स्प्रेला अल्गास मरिनास वापरलेला आहे. त्याची क्वालिटीसाठी चांगला उपयोग झालेला आहे. लांबी चांगली मिळालेली आहे, घडाला कवकवीतपणा, क्लस्टर चांगला आलेला आहे. त्याचबरोबर सिग्नेचर हे एक औषध असं आहे की त्यापासून उन्हापासून संरक्षण चांगले मिळते, सनबर्न होत नाही, झाडावरचा स्ट्रेस पूर्ण घालवता येते. त्यामुळे फुगवणीला किंवा इतर कामासाठी चांगला उपयोग होतो आहे त्याचा. त्याचबरोबर ग्लोब हे एक औषध असं आहे की गोळीघड कितीही पाऊस असू दे, काही असू दे, त्यातून एकही घड पावसामुळे नुकसान होत नाही. पूर्ण गोळीघडाचा चांगला घड होऊन चांगला त्याचा फायदा होतो. घड जरी दिसत नसले तरीसुद्धा घड दाखवायची क्षमता त्यामध्ये आहे. एकंदरीत <clears throat> classic ॲग्रोचे सगळेच प्रोडक्ट चांगले आहेत. सगळ्या शेतकऱ्यांनी त्याचा उपयोग करावा, फायद्याचे प्रोडक्ट आहेत. धन्यवाद.